रहिमतपूर येथील नगरपालिकेच्या राजकारणात मोठा उलटफेर. महायुतीच्या माध्यमातून सुनील माने यांच्यासमोर आव्हान उभे करणाऱ्या महायुतीला तडे. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी नगराध्यक्ष वासुदेव माने व राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते सुनील माने यांची नगरपालिकेसाठी युती. रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज वाटपावरून महायुतीत चांगलेच बिनसले असून माजी नगराध्यक्ष वासुदेव माने यांनी आ- आपला सवतासुभा कायम ठेवत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सुनील माने यांच्यासोबत युती केली आहे. रहिमतपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सुनील माने यांच्या विरोधात सौ चित्रलेखा माने कदम, निलेश माने व वासुदेव माने यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत नर्ग नगरपालिकेसाठी दंड थोपटले होते. परंतु महायुतीतच जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत सुटला नाही. यामुळे वासुदेव माने यांनी महायुतीची साथ सोडत सुनील माने यांच्यासोबत युती केली असून राष्ट्रवादीचे घड्याळ व शिवसेनेचे धनुष्यबाण रहिमतपूरच्या निवडणुकीत एकत्रित लढणार असल्याचे चित्र समोर येत आहे. आज नगरपालिकेसाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून रहिमतपूर नगरपालिकेत अनेक नाट्यमय घडामोडी घडत असल्याचे तसेच भाजपमधील नाराजी नाट्य अजूनही समोर येत आहे.